My name is Priya Machhindra Jadhav. My school name जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेमी इंग्रजी मनेगाव. माझ्या सरांचे नाव नवनाथ विष्णू सांगळे सर.
तू आता काय सांगणार आहे? कलरची नावं.
कलरची नावं.
हे काय आहे?
बदक.
बदक. त्याला कोणता कलर दिलाय तू?
मी brown, white, Pink.
white, pink. खाली काय आहे?
हा चॉकलेटी.
हे काय सर्व चित्र कशाचं आहे?
घराचं.
घरात. हा कोणता कलर आहे?
चॉकलेटी म्हणजे ब्राऊन.
हा.
हा ब्ल्यू निळा म्हणजे ब्ल्यू.
आणि हा?
हा हिरवा म्हणजे ग्रीन.
हा?
हा ब्राऊन म्हणजे चॉकलेटी.
हा?
हा येलो म्हणजे पिवळा. Thank you.